नमस्कार, FruitX डाळिंब मार्केट मधून आलेलो आहे आम्ही. माझं नाव सोमनाथ हंबीरराव आहे. तर आज आपण तिरे या गावात आलोय नागेश गंधरे साहेबांकडे. तर यांचा आपल्याकडे डेली म्हणजे माल येतोय, आपल्याकडे डाळिंब येते. तर जवळपास आतापर्यंत आपल्याकडे 10 टनाच्या आसपास यांनी डाळिंब दिलेला आहे. तर त्यांना आपण विचारू की FruitX डाळिंब मार्केट सोलापूरबद्दल त्यांचा अनुभव काय राहिला आहे. तर साहेब, म्हणजे आता तुम्ही आतापर्यंत जवळपास 10 टन माल आपण म्हणजे FruitX डाळिंब मार्केटमध्ये दिलाय, तर आपला म्हणजे अनुभव काय राहिला, तुम्हाला कोणत्या गोष्टी चांगल्या वाटल्या वगैरे?
नमस्कार, मी नागेश गंधुरे, कंपोस्ट तिरे, उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी तिरे येथील डाळिंब शेतकरी असून माझ्याकडे एकूण शेतामध्ये 800-850 इतकी झाडं आहेत. 2.5 एकर माझी डाळिंबाची बाग आहे. तर त्या डाळिंबाचं हार्वेस्टिंग सध्या चालू आहे. साधारण 15 दिवसापासून आपल्या डाळिंबाचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर मी आत्तापर्यंत सोलापूर मार्केट यार्डमध्ये डाळिंब विक्रीसाठी घेऊन जात होतो. तर त्याच्यानंतर मला काही FruitX आणि विग्रो या कंपनीच्या माध्यमातून काही कंपनीचे प्रतिनिधी मला भेटले आणि त्यांनी मला विनंती केली की तुम्ही नेहमी सोलापूर मार्केट यार्डला डाळिंब घेऊन जाता विक्रीसाठी, तर एकदा आमच्याकडं येऊन तुमचा अनुभव तुम्ही व्यक्त करा किंवा अनुभव तुम्ही घ्या की आमच्या इकडची मार्केटिंग कशा पद्धतीची आहे. ते कळाल्यानंतर मग मी ज्यावेळेस माझं पहिल्यांदा हार्वेस्टिंग सुरुवात झाली हार्वेस्टिंगची, तर त्या काळामध्ये मी हार्वेस्टिंग करून दररोज साधारण 1 टन प्रमाणे मी माल तोडत होतो आणि तो माल मी घेऊन त्या मार्केटमध्ये गेल्यानंतर मला तिथली सुविधा अशा आवडल्या की गेल्यानंतर उतरून घेण्याची पद्धत त्यांची चांगली आहे. दुसरी गोष्ट त्यांचं ग्रेडिंग, सगळ्यात महत्त्वाचं ग्रेडिंग चांगल्या प्रकारचं होतं आणि ग्रेडिंगचं पण मला तिथं आवडलं. सगळ्यात चांगली गोष्ट आहे की योग्य माल योग्य ग्रेडिंग हे तिथं केलं जातंय आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा आहे की इतर मार्केटमध्ये काय होतंय, ग्रेडिंगमध्ये पण काही चूकभूल होतात. त्या ठिकाणी आम्ही बघितले कशा पद्धतीनं चालते आणि आम्हाला इथं पण लक्षात आलं ह्या FruitXमध्ये की डाळिंबाचं ग्रेडिंग कसं होतंय किंवा तिथं काय फसवणूक होतीये का किंवा ग्रेडिंगमध्ये काय चुका होतात का, हे आम्ही बघितल्या, बारकावे आम्ही बघितले, लक्ष ठेवून बघितलं तर आम्हाला ग्रेडिंग पण चांगलं वाटलं. त्याच्यानंतर दुसरं असं वाटलं की सकाळी लिलाव करताना आम्ही तिथं थांबलो, लिलाव पण चांगल्या पद्धतीनं होतोय आणि इतर मार्केटपेक्षा आम्हाला थोडा रेट जास्त मिळाला. हे आम्ही इतर मार्केटमध्ये जाऊन पण दोन्हीचा फरक बघितला तर त्यावेळेस आम्हाला व्यवस्थित वाटला, रेटमध्ये पण थोडाफार वाढवून मिळाले, तिथं पण आमचा फायदा झाला. आणि दुसरी गोष्ट वजन वगैरे सगळं व्यवस्थित वाटलं. जे आम्ही स्वतः पण वजन करून डाळिंबाचं घेऊन गेलो तर तिथं पण वजनाची आम्ही तफावत बघितली तर कुठली तफावत दिसून आली नाही, तर वजन बरोबर मिळालं आम्हाला. आणि त्याच्यानंतर तिथं एक चांगली पद्धत काय आहे, जर तुम्ही डाळिंब घेऊन तिथं गेलाय तर तिथं तुम्ही स्वतः शेतकरी तिथं नाही गेला तरी चांगली गोष्ट. नाही गेला तरी त्याला तिथं काय अविश्वासाचं काहीच नाही. तिथं तुम्हाला विश्वासपूर्वक तुम्ही घरी थांबून तुम्ही डाळिंब पाठवू शकता, कारण की तिथं कुठली फसवणूक केली जात नाही.
अडचण काहीच
आणि गेल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला काय केलं जातं, रजिस्ट्रेशन केलं आणि आपलं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, तुमचं पासबुक म्हणजे अकाउंट नंबर तिथं फीड करून रजिस्ट्रेशन केलं जातं. आणि हां, आणि ते तुम्हाला मोबाईलवर त्यांची सुविधा आहे सगळी SMSची किंवा व्हॉट्सॲपवर.
KYC.
तर तो मेसेज येतो की बाबा तुमचं हे टोकन नंबर आहे आणि तुमचं एवढा एवढा क्रेट माल आमच्याकडे उपलब्ध झाला आहे.
माल वगैरे झालाय,
हे तुम्हाला माल तुमचा डाळिंबाचा मार्केटमध्ये गेल्यापासून साधारण एका तासामध्ये तुम्हाला मेसेज मिळतो की एवढा एवढा तुमचे क्रेट्स आलेले आहेत.
माल
त्याच्यावरून पण शेतकऱ्याला समजतं की आपण कुठं जरी असलो तरी आपला डाळिंबाचा माल पोचलाय व्यवस्थित आणि मिळालाय तिथं, आणि तेवढे क्रेट गेलेत हे आपल्यापासून पण गेलेले क्रेट माहीत असतात.
माल पोहोचलाय.
आणि तिथं पण त्यांनी टोकन आपल्याला पाठवल्यानंतर कळते की आपले क्रेट बरोबर आहेत.